नमस्कार मंडळी, स्वयंपुर्ण आम्ही मध्ये मी किशोरी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, मी आज आली आहे ठाण्यामध्ये घंटाळी मैदान इथे जे एक्झिबिशन सुरू आहे त्या एक्झिबिशन मध्ये, आणि या एक्झिबिशन मध्ये एथनिक टच नावाचा जो ब्रँड आहे त्यांचा एक स्टॉल आहे. गायत्री भंडारी मॅडमचा हा स्टॉल आहे आणि या स्टॉलवर हँडमेड बॅग्सचं खूप सुंदर कलेक्शन आहे. मी वन बाय वन तुम्हाला. हाय गायत्री, खूप सुंदर बॅगचं कलेक्शन आहे तुमच्याकडे, हँडमेड बॅगचं.
हाय,
मला एकदा वन बाय वन दाखव ना, तुमच्याकडे कोणत्या प्रकारच्या बॅग्स आहेत?
तर माझं नाव गायत्री कुटे. आमच्याकडे अशा खूप साऱ्या व्हरायटी आहेत, मी तुम्हाला एक एक करून दाखवते.
ओके.
हे बॅग ही आपण ऍज अ बॅग पण युज करू शकतो आणि साईडनी पण युज करू शकतो. याला इथून साईडनी पण दिलेलं आहे, इथे मागे इथे झीप झीप दिलेली आहे आणि असं ओपन करून आपण आतमध्ये पण दोन साईडनी याला झीप दिलेली आहे.
अच्छा.
तर याच्यामध्ये आपल्याकडे स्मॉल साईज पण आहे ही आणि ही, यात कलर्स पण आपल्याकडे भरपूर अवेलेबल आहे.
आणि काय किंमत आहे त्या बॅगची?
त्यानंतर मोठीची आहे एट फिफ्टी आणि जी छोटी आहे त्याची सेवन फिफ्टी.
ओके.
आणि आपल्याकडे अशी साईड पर्स पण आहे, यामध्ये फोन वगैरे आपण टाकू शकतो. याला पण इथे पुढे एक कप्पा आहे, इथे एक कप्पा आहे आणि इथे मागे एक कप्पा आहे. यात पण आपल्याकडे भरपूर कलर्स, भरपूर व्हरायटीज आपल्याकडे अवेलेबल आहे.
अच्छा.
त्यानंतर ही एक आहे साईड म्हणून, हिला पण असा एक कप्पा आहे आणि आतून पण एक आहे.
अच्छा.
सो हिला पण आपण म्हणजे याच्यात पण भरपूर कलर्स आहेत आणि भरपूर व्हरायटीज आहेत.
वाव.
तर
आणि ती मल्टी कलर असल्यामुळे कोणत्याही कॉस्ट्युम वर इझिली जाईल.
हो हो आणि आमच्याकडे खूप युनिक कलेक्शन आहे जे आम्ही स्वतः बनवतो. हे सगळं हँड पेंटिंग वगैरे केलेलं आहे.
अच्छा.
आणि हा पण एक साइड मध्ये, याला पण पुढे एक झीप आहे, मागे एक झीप आहे आणि आतून पण एक झीप आहे. आणि ही
काय किमती आहेत आहेत या बॅगच्या?
याची आहे थ्री फिफ्टी, याची आहे फोर फिफ्टी आणि याची पण थ्री फिफ्टी.
अच्छा.
आणि ही आमच्याकडे Shopping बॅग आहे, याला ही सगळी एम्ब्रॉयडरी आम्ही केलेली आहे.
ओके, एक मिनिट हा.
ही पेंटिंग आहे, परत हे असं आम्ही एम्ब्रॉयडरी वगैरे केलेलं आहे.
वाव. आणि एकदा ओपन करून दाखव ना, याच्यामध्ये किती स्पेस आहे.
याच्यामध्ये ही एक झीप आहे, आतून एक झीप आहे आणि साईडनी मागे पण एक झीप आहे.
अच्छा, काय किंमत आहे बॅगची?
याची एट फिफ्टी.
ओके. आणि याच्यामध्ये पण तुमच्याकडे व्हरायटीज आहेत ना?
आणि हो, याच्यामध्ये याच्यापेक्षा मोठी ती नाईन फिफ्टी आणि छोटी ते सेवन फिफ्टी. ही आमच्या इकडे टोट बॅग्स आहे, ही पण हँड पेंटिंग केलेली आहे अशी.
ओके.
याला पण आतमध्ये ही एक झीप आहे आणि आतमध्ये भरपूर स्पेस आहे, ज्यात कपडे पण मावू शकतात, फाईल्स वगैरे आणि पाण्याची बॉटल वगैरे. आणि इथे एक झीप आहे. तर यात पण आमच्याकडे भरपूर व्हरायटीज आहे, भरपूर कलर्स आहेत, वेगवेगळ्या पेंटिंग्स आहेत.
अच्छा.
आणि असं साइड मध्ये ही पण आहे, ही फाय फिफ्टीची आहे. याला पण असं एक कप्पा आहे, आत आतमधून भरपूर स्पेस आहे आणि आतमधून हा एक झीप आहे आणि इथे पण मागे एक झीप दिली. यात पण आमच्याकडे भरपूर कलर्स आहे, भरपूर व्हरायटीज आहे.
वा.
ही एक आहे त्यात, याला पण मागे इथे एक झीप आहे आणि आतून एक झीप आहे आणि असे भरपूर आमच्याकडे कलेक्शन्स आहेत.
आमच्याकडे
त्यांच्याकडचं बॅगचं कलेक्शन पाहायचं असेल तर एकोणीस ऑक्टोबर पर्यंत घंटाळी मैदान ठाणे इथे एक्झिबिशन सुरू आहे. तुम्ही येऊन स्वतः व्हिजिट देऊन पाहू शकता.
आमच्याकडे आमच्याकडे पैठणीमध्ये पण असे आहे. याची स्टार्टिंग नाईन फिफ्टी पासून आहे.
वाव.
इथे पण एक झीप येईल याला आणि इथे पण एक झीप येईल. मध्ये स्पेस भरपूर आहे, आपण यात फोन वगैरे काही ठेवू शकतो.
अच्छा, काय किंमत आहे याची?
आणि याची नाईन फिफ्टी.
खूपच सुंदर पर्स आहे.
हो, आणि यात कलर्स वगैरे भरपूर आहेत. आणि असे आमच्याकडे ज्वेलरी बॉक्स पण आहे. याची एट फिफ्टी प्राइस आहे आणि याच्यापेक्षा मोठा आहे हा पंधराशेचा आहे आणि हा छोटा हा तेराशेचा आहे.
अच्छा. ओके.
यात आपण बँगल,
अच्छा, म्हणजे इथे बांगड्या आणि बाकी कानातले वगैरे ठेवण्यासाठी जागा आहे.
हो, कानातले आणि हार वगैरे आपण सगळं ठेवू शकतो.
त्याच्या आतमध्ये पुठ्ठा वापरलेला आहे ना?
हो, याच्या आतमध्ये पुठ्ठा आहे, पण ह्या खूप टिकाऊ आहेत. किती पण वर्ष तुम्ही यूज करू शकता आणि कलर वगैरे काहीच जाणार नाही, सगळ्याची गॅरंटी आहे.
अच्छा. हो.
आमच्याकडे असे Clutches वगैरे पण आहेत. हे आता हे न्यू मध्ये निघालंय.
वा.
इथे आम्ही नथ दिलेली आहे. याला पण आतून एक असं कप्पा आहे आणि आतून एक त्याला झीप पण आहे.
अच्छा. ओ, लग्नामध्ये किंवा कोणत्याही फंक्शनला घालण्यासाठी खूपच सुंदर आहेत या पर्स.
आणि हो हो, त्याच्यामध्ये ही एक आहे बॉक्स मध्ये अशी साइड मध्ये, परत ही एक आहे.
अच्छा.
याची स्टार्टिंग म्हणजे ह्या तीन पंधराशे पर्यंत आहे आणि याची प्राइस एट फिफ्टी आहे.
ओके.
आणि ह्या अशा पण आहे हँड पर्स,
त्यांची काय किंमत आहे?
याची पण पंधराशे पर्यंत आहे. हे पंधराशे पंधराशे ला.
ओके. एक ओपन करून दाखव ना त्यातली.
ओके, ही अशी ओपन होते. ऍक्च्युली मला पण ओपन, यामध्ये फोन, पैसे वगैरे सगळं मावू शकतो.
अच्छा. ओके. आणि त्याच्यामध्ये एक अडकवण्यासाठी जर आपल्याला स्लिंग म्हणून वापरायचं असेल तर त्यासाठी चेन पण दिलेली आहे आतमध्ये.
हो,
मस्त.
तर हा आमच्याकडे असा बटवा आहे एवढा छान आणि आतमध्ये पण याला भरपूर स्पेस आहे.
वाव.
आपण यात पण फोन वगैरे ठेवू शकतो आणि यात पण आहेत भरपूर कलर्स वगैरे.
अच्छा.
आणि असे साइड पर्स आहे. ही न्यू व्हरायटी निघाली आता. इथे आम्ही नथ दिलेली आहे आणि असं आतून हिला साइडनी आपण घेऊ शकतो किंवा हे चैन आतमध्ये टाकून आपण हातात पण घेऊ शकतो हँड पर्स म्हणून.
हम्म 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 बरोबर.
आणि आतमधून हिला एवढा स्पेस आहे. इथे चैन आहे. त्यात याची नाईन फिफ्टी किंमत आहे.
काय किंमत आहे याची? ओके.
आणि त्यामध्ये असं आहे, ही पण आहे. इथे हिला आम्ही नथ नाही दिली, इथे आम्ही असं पैठणीचं हे केलेलं आहे.
ओके.
यात पण असं आतमध्ये स्पेस आहे. आपण ही पण हँड पर्स म्हणून पण यूज करू शकतो आणि साइडनी पण यूज करू शकतो. त्यात आमच्याकडे ही आहे, हिची प्राइस पंधराशे आहे.
तर ही अशी ओपन होते. ही साईडनी पण यूज करू शकतो ऍज अ हँड पर्स पण.
अच्छा. हो, आतमध्ये बऱ्यापैकी स्पेस आहे.
हो, हँड पर्स पण यूज करू शकतो. त्यानंतर आमच्याकडे ही साईड पर्स म्हणून पण आहे. ही अशी, याला पण एक कप्पा आहे. आतमधून पण याला झीप दिलेली आहे इथे.
अच्छा.
आतमध्ये भरपूर स्पेस आहे. आणि याची एट फिफ्टी.
काय किंमत आहे याची? ओके.
आणि याला मागून पण दिलेली झीप.
हम्म हम्म हम्म.
सो आमच्याकडे हे पण आहे Clutches असे, यामध्ये फोन वगैरे पैसे वगैरे मावू शकतात. त्यानंतर असा छोटू पा पाऊच आहे हा, हा पैठणीमध्ये आम्ही दिलेला आहे. याला पण आतमध्ये एक झीप आहे अशी.
अच्छा.
हे असं आम्ही हे.
छान आहे.
आणि त्यानंतर आमच्याकडे अशी एक साईड पर्स आहे. यात पण कलर्स वगैरे खूप आहेत भरपूर, प्रिंट वगैरे पण. याला पण असं एक इथे कप्पा आहे.
बऱ्यापैकी जागा आहे.
हो, बऱ्यापैकी. आणि याची टू फिफ्टी किंमत आहे.
याची काय किंमत आहे? ओके.
हे असं आहे.
छानच आहे, युनिक वाटतं एकदम.
हो, आणि त्यानंतर आमच्याकडे त्याच्यामध्ये पण हे असे फाय कप्प्यांचे आहे. इथे एक आहे, इथे एक आहे, परत पुढे एक आहे, असा एक कप्पा आहे.
ओके.
आणि स्पेस भरपूर आहे, आपण यात काही ठेवू शकतो, पाण्याची बॉटल वगैरे. ही पण साईड पर्स आहे.
हो, खूप छान आणि युनिक आहेत पर्स सगळ्यात.
आमच्याकडे साईड Shopping बॅग आहे छोट्यामध्ये. याच्यावरती आम्ही अशी हँड पेंटिंग केली आहे इथे. आणि त्याच्यामध्ये असे भरपूर कलर्स आहेत, परत वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत. हे सगळं आम्ही हँड पेंटिंग केलेलं आहे.
अच्छा.
आणि याचे कलर वगैरे काहीच जाणार नाही, वॉशेबल आहेत आणि कपडा पण खूप टिकाऊ आहेत.
हो हो, सही आहे एकदम.
याच्यामध्ये आमच्याकडे असं याला आफ्रिकन पेंट म्हणून म्हणतात, हे असं पेंट वगैरे केलेलं आहे.
अच्छा.
यामध्ये पण कलर्स वगैरे भरपूर आहेत. आणि ही अशी टोट बॅग मध्ये हे असं आम्ही हाताने पेंट केलेलं आहे. यामध्ये आम्ही असं बाटिक मध्ये पण आहे, हे सगळं बाटिक पेंट वगैरे केलेलं आहे.
वा, तर खूपच छान दिसतंय.
हो,
आणि काय किमती आहेत यांच्या?
याची नाईन फिफ्टी आहे, याची पण नाईन फिफ्टी आहे, ही पण नाईन फिफ्टीची आहे. याला आम्ही पाऊच पण दिलेला आहे सोबत. पाऊच वरती पण अशी हँड पेंटिंग येईल.
ओके.
आणि ही आहे आमची सेवन फिफ्टी ला.
अ, गायत्री, आणि आपला व्हिडिओ पाहून जर हे प्रोडक्ट्स कोणाला खरेदी करण्याची इच्छा असेल तर अ, तुम्ही कुरिअर करता का?
हो, आम्ही कुरिअर करतो. जर कुणाला हे प्रोडक्ट्स आवडले तर ते आम्हाला असं ह्या नंबरवर आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकतात. तर आमचे ऑल इंडिया डिलिव्हरी चालते, म्हणजे आम्ही आउट आउट ऑफ इंडिया पण डिलिव्हरी करतो आणि इंडियामध्ये पण डिलिव्हरी करतो ऑनलाईन.
ओके.
जर कुणाला काही आवडलं तर आम्ही स्क्रीनवर नंबर वगैरे शेअर केलेला आहे, तुम्ही त्याच्यावर कॉन्टॅक्ट करून आम्हाला सांगू शकता.
तर मंडळी, या बॅग जर तुम्हाला आवडल्या असेल तर तुम्ही दिलेल्या नंबरवर त्यांना कॉन्टॅक्ट करू शकताय आणि ऑर्डर प्लेस करू शकताय. अ, या व्यतिरिक्त हे एक्झिबिशन जे आहे ते एकोणीस ऑक्टोबर पर्यंत घंटाळी मैदान ठाणे इथे सुरू असणार आहे. त्यामुळे जर तुम्ही ठाण्यात किंवा जवळच्या जवळपास असाल तर इथे येऊन भेट सुद्धा देऊ शकता. तर मंडळी, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, हाईप आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.